नमस्कार महाराज, आज आपण बोलणार आहोत महाराज PIच्या ह्युमिक ऍसिड बद्दल. याचं नाव आहे Humesol. मित्रांनो, आजपर्यंत मी बरेच व्हिडिओ बनवले, पण एकही व्हिडिओ मी ह्युमिक ऍसिडवर बनवलेला नव्हता, कारण की माझ्या मनाला तसं भेटतच नव्हतं आणि सापडतच नव्हतं. पण हा एक प्रोडक्ट हे आहे, मी मागे एकदाही याचा उल्लेख केला होता, पण असा फोटो वगैरे दाखवून नाही केला होता. मित्रांनो, हे ह्युमिक ऍसिड आहे, PIने डिझाईन केलेलं हे प्रोडक्ट महाराज साधंसुद्धा नाही किंवा चायनाकडनं त्यांनी घेतलेलं आहे असंही नाही. मित्रांनो, हे आहे लिओनार्डच्या माईनमधून काढलेला औषध. आता हे लिओनार्डच्या माईन हा तुम्हाला नॉर्थ डकोटा USA मध्ये एक खदानींचा माईन आहे, खदानी आहेत, तिथे हे वॅक्सी मटेरियल सापडतं असं, आणि हे वॅक्सी मटेरियल तिकडनं इम्पोर्ट केलं जातं आणि या बाटलीमध्ये भरून तुम्हाला दिलं जातं. आता याची खासियत काय आहे? पहिला मुद्दा, याचा pH 4 ते 5 आहे मित्रांनो. मग जेव्हाही पहिले पाण्यात टाकाल तर तेव्हा तुमचा जमिनीचा जो क्षारयुक्त पाणी असेल, जमिनीचा pH असेल तो न्यूट्रल करेल. नंतर जमिनीमध्ये गेल्यावर ॲब्झॉर्प्शन जास्त होईल. आता याच्यामध्ये घटक काय आहेत, तर घटक तुम्हाला इथे बघायला भेटत असतील. फुलविक ऍसिड जे आहे ते 1.5% आहे आणि ह्युमिक ऍसिड जे आहे हे 18% आहे मित्रांनो. एवढ्या भारी पद्धतीने याचं डिझाईन केलं आहे. आता फुलविक ऍसिडचं काम काय आहे? आता फुलविक ऍसिड काय होतात, जेव्हा फुलविक ऍसिड पिकाच्या संपर्कात येतं, त्याच्या सेल्समध्ये म्हणजे पेशींमध्ये ते जातं, तिथे काय करतं, मेटाबॉलिझम सुधरवतं, म्हणजे चय अपचय क्रिया, म्हणजे झाडामध्ये जे नैसर्गिक क्रिया घडतात त्याला रेग्युलेट करतं. दुसरी गोष्ट मित्रांनो, याचं काम आहे फोटोसिंथेसिस, प्रकाश संश्लेषण खूप चांगल्या प्रकारे करतं, त्याच्यामुळे झाडाची ओव्हरऑल ग्रोथ चांगली होते. हे तिथेच थांबत नाही मित्रांनो. याचं दुसरं प्रोडक्ट जे आहे मेन ह्युमिक ऍसिड, हे ह्युमिक ऍसिड जे खदानींमधून काढलेलं आहे, लाखो वर्षाच्या कोल जे आहेत, म्हणजे ते आपले साधे कोळसा ते सडून हे तयार झालेलं आहे, ते गळून हे तयार झालेलं आहे मित्रांनो. आता याचं काम काय आहे, जेव्हा हे पाण्याच्या मुळांच्या संपर्कात येतं तिथे natural bioavailability of the nutrients करतं, म्हणजे आपल्याला वरून जे न्यूट्रियन्स देतं ते नाही, नॅचरली अवेलेबल करून देतं न्यूट्रियन्सला. दुसरं काम करतं मित्रांनो, हे रूट डेव्हलपमेंट एकदम जबरदस्त पद्धतीने काम करायला लावतो, रूटची ग्रोथ जबरदस्त होते. नंतर तिसरं महत्वाचं, मायक्रोबियल ऍक्टिव्हिटी तिथे वाढवतं. मायक्रोबियल ऍक्टिव्हिटी म्हणजे काय, सूक्ष्म अन्नद्रव्यांची तिथे संख्या वाढवण्याचं काम करतं. याच्यामुळे काय होतं, नॅचरल बायोअवेलेबिलिटी ऑफ न्यूट्रियन्स होतं. म्हणजे एवढं सगळं काम हे औषध करतं महाराज, आणि एकदम ताकदीचं औषध आहे, जबरदस्त औषध आहे. तुम्हाला मागवायचं असेल कुठल्याही पिकाला वापरू शकता तुम्ही, पार म्हणजे तुम्ही ड्रीपने देऊ शकतात, फवारणीने देऊ शकतात. आता फवारणीने द्यायचं म्हटलं तर 500 ml एका एकराला वापरा, आणि ड्रीपने द्यायचं असेल मित्रांनो तर तुम्ही 1 लिटर ते 1.5 लिटर प्रति एकरी वापरू शकतात. अत्यंत तुफान आहे, पॅकिंग तुम्ही बघू शकतात, आणि ब्रँड आहे स्वतःमध्ये, एक खूप मोठा ब्रँड आहे, खूप मोठी लॅब आहे भारतामध्ये, यांचं वेगळं नाव आहे मित्रांनो. खूप भारी कंपनी आहे, तुम्ही वापरली असेल. याचं किटाजिन येतं, फॉस्माइट येतं, खूप मोठे मोठे औषध येतात, स्नेल किल म्हणून यांचं येतं. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली, आवडली असेल तर सबस्क्राईब करा आणि इंस्टाला असाल तर फॉलो करा महाराज. जय हिंद, जय महाराष्ट्र.